हे याला काय म्हणतात?
म्हणजे दोन शब्द
याला काय म्हणाल म्हणालास ना तू मगाशी?
बोचातसून पडता.
अरे अरे
बोचातसून.
हा
त्याच्यातून तू तुझा कुठे असेल?
मेल्या माय.
हे कट कर, हे कट आहे, हे कट आहे.
मेले.
नाही, मी ही जिवंत आहे.
गो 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 बाय तुझ्या.
हा
ए ए
बाईले.
नाही,
अरे मालवणी शब्द मी याला काय तर सांगतो.
मा
मालवणी शब्द.
मी
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. kurla to vengurla हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या प्रवासात त्यांनी खूप धमाल केली असेल. सो मी त्यांच्यासोबत एक धमाल गेमच खेळणार आहे. कसे आहात सगळे?
मस्त.
फार मस्त.
फर्स्ट क्लास आणि मस्जिद.
येस, वा.
गेम खेळून तर अजून फ्रेश झालो.
सो गेस the word असा हा आहे. सो मी एक एक हे तुम्हाला देईल कागद आणि तुम्ही बाकीच्यांनी तो शब्द उच्चारायचा नाही, ट्रान्सलेट करायचा नाही, फक्त ऍक्शन
दुसऱ्या भाषेत नाही बोलायचं, ऍक्शन नाही करत,
ऍक्शन किंवा हिंट देऊ शकता काही तुम्ही त्या शब्दा रिलेटेड.
अच्छा.
बोलू शकतो.
ते बोलू शकतो.
हो हो हो. सो सुरुवात करूया.
तो शब्द नाही बोलायचा.
सॉफिस्टिकेटेड शिवी आहे कोकणातली.
हं.
हम्म
तीन शब्द, तीन शब्द,
नाही तुला नाही कळणार हं.
हम्म ऍक्शन करू शकतो ना?
तीन तीन शब्द.
हम्म
पहिला शब्द.
तीन शब्द. हम्म.
म्हणजे काय नुस
बघितलं, बघता, ब.
हा,
हम्म.
दुसरा.
हा, कुठे, खय, कधी,
हम्म
पुढे पुढे बोलत राहा.
कशाला, कोणी, कशासाठी,
हम्म.
हाफ हाफ.
दोन अक्षर, दोन शब्द आहेत.
तिसरं सांगूया, मला वाटतं तिसरं सांगूया.
हा हा हा
मेला.
हा,
हं.
ब.
ह्या भाषेत, आपल्या भाषेत काय म्हणतात?
मालवणी.
मालवणीत काय म्हणतात
मेला.
हं.
मेल्याला?
तीन अक्षरी आहेत.
मी
किंवा हे काय आहे?
हात दुखला.
आपण काय करतो माणसाला?
हा,
आपण म्हणतो ना माणसाला
नाही ते
हे बघ आता आता प्रल्हाद म- मध्येच आला, प्रल्हाद मध्येच आला.
तिकडे
हम्म हम्म
आहे.
अरे
मेल.
मेल्या माय.
हा. हे कट कर, हे कट आहे, हे कट आहे. मी डब केलं ते बदलून.
युट्यूबला सेन्सॉर नाही ना? हा, मग ठीक आहे.
हा.
हा,
हे काय?
बघितलं, ब.
बघ,
हा
बस.
हे बघ एक्सप्रेशन बघ असं.
हो, हे काय?
चला पास.
नाही बघ, नाही बघ.
मला असं वाटतं कठीण आहे, आपण पास करून टाकूया.
चला पास.
काय तिला ते मालवणी हे माहिती नाही.
हा.
नाही आहे, माहिती आहे पण ते
मी सांगू मी सांगू
माहिती तिला,
मी हा नाही, असं नाही.
आता बोलल्यावर मला असं होईल, अरे यार.
हा ही सांगेल.
माहिती आहे तुला.
<laughs>
बरं हे काय आहे? विशेषण आहे, शब्द?
नाही, ही फ्रेज आहे.
<clears throat>
काय
हौशी का वरण कसं
हा
हम्म.
तसं ते आहे.
बायल्या.
नाही, आता बघ, पहिला शब्द कळलाय ना तुला, एंडचा शब्द याच्याशी कनेक्टेड आहे.
तीन शब्द जोड तरी ते तीन शब्द जोड.
बघ
बघ
बघ सोपा.
Pass Pass pass.
pass.
पाच.
सो बघू शकता आता.
बघ कसं मरता.
हा बघ कसं मारता.
ओ ठीक आहे, तरी सुद्धा जवळ गेली. बघ ओळखलं म्हणजे हे खूप
येस, फक्त हे पास कराल असं.
ते दिसतंय.
हम्म, हम्म, हम्म.
दिसलंय दिसलंय.
हा हे घे.
नाही दिसत आहे, नाही दिसत आहे.
नाही दिसले.
तेवढे प्रामाणिक आहोत आम्ही.
हा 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 हा.
विहिरीला काय म्हणतात?
नाही नाही, असं नाही सांगत.
ए एवढं
हा हा हम्म.
एवढं सांगू शकतो ना.
ते झालं, कळलं
तो शब्द,
हे बघ, हे बघ, काय
पण मला. विहिरीला काय म्हणतात
ते
हे बघ, हे बघ,
काय
कळलं मला.
शब्द नाही ना आपण वापरू शकत,
बावडी, बावडी.
वा, करेक्ट.
दुसरं द्या, दुसरं द्या तू,
ट्रान्सलेट करून नाही सांगू शकत मराठीत.
पण
दुसरा दुसरा दुसरा.
दुसरं दे माझ्यावरचं दे याला.
इंग्लिश पण येत नाही.
ओके, एकच एकच
नाही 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 नाही,
एकच ना?
हा आहे,
डोळे डोळे मिट.
मी मिटले, डोळे मिटले,
फक्त दिसतंय ना म्हणून तसं दिलं.
हा ते असं दे मग इथे. अरे नाही, हम्म हा घे.
हा शब्द आहे. नाही नाही, हा आहे
अरे नाही
तो
शब्द.
दिसत.
झालाय.
थांब थांब थांब.
मी डोळे बंदच केले.
हा घे, हे घे.
ते डोकं आहे तिचं.
अरे एवढं
<laughs>
हा
उघडले नाही आहेत पण मी.
उलट धर. हा आता धर धर.
हा ओके, उघडू का आता?
हा
हा उघड.
हा
हे म्हणजे कठीण आहे.
हा प्रॉपर मालवणी शब्द आहे,
आई ग, बर.
हा हे बघ, एकच शब्द आहे.
प्रॉपर मालवणी शब्द.
टाळी,
नाही आपण
आता
गंध, हा चपटी, वडे, वडे थापतो ते.
नाही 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 समजा ह्याला हे जोडलं तर काय म्हणतो?
आता
जर
असं नाही,
हे पण नाही करू शकत.
ओ सॉरी, ओ या.
याला हे जोडलं तर काय म्हणतो?
मला ते शब्दाचा अर्थ माहित
अजून काहीतरी द्या, हिंट द्या.
तुम्ही चिंगम असा टाकला तर काय होणार?
अर्थ आहे.
चिकटणे, चिकटेल.
हा ते तीन शब्द,
बरोबर.
हा
तीन शब्द.
चिकटणे, हा हा ची ची, हा
उ, उ, उ. पहिलं अक्षर, हा.
हा
हा
तिसरा, तिसरं अक्षर, तिसरं अक्षर, तिसरं अक्षर काय होतं त्याच्यातलं?
हा तिसरा, हा हा चिटक, चिकटणे, ट ट
नाही नाही.
हा हा
ट, हा चिट, हा चिट पर्यंत बरोबर आलं.
हा
हा
आलं मालवणी शब्द चिट, केस,
हा हा. आणि हे काय तिसरं अक्षर?
हा.
चेटूक, चिटके,
नाही. हा
हा
चिटके, चिटके.
हा, झालं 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 झालं.
अरे यार,
वा
वा वा
बाय the way, चिटके म्हणजे काय?
खुश.
मला पण माहिती
मला माहिती नाही चिटके म्हणजे
मलाही माहिती नाही.
चिटके
काय.
चिटके म्हणजे तेच.
चिकटलेला आपण कोण म्हणतं चिटकलं, कोण म्हणतं चिकटलं.
चीट.
चिटके,
हा
चिटके
हा अच्छा तसं. बापरे,
सो हा आता
हा नाही पाहिलं नाही, मी पाहिलं नाही, पाहिलं नाही.
नाही पण बघितलंय मी. नाही पाहिलं.
नाही,
कबूल
दुसरं दे
मग मी
कर रे हो,
डोळे मीठ,
दुसरं देणार
कबूल
न बघितलं
डोळे मीठ, डोळे मीठ, डोळे मीठ,
कबूल कर रे.
म्हणून मग मी
ए डोळे मीठ, सिन्सिअरली
हा
न बघितलं नाही.
मीठ.
हा मिटले मिटले मिटले.
हा
अरे अरे अवघड आहे, अवघड
अरे बापरे.
ए शाणा
बघायचं नाही, बघायचं नाही,
नाही, बघितलं.
हा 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 कुठे कुठे
बघायचं नाही. हा इकडे वरती वरती. आई
आदर.
कुठे?
शपथ. हा
मी अजिबात बघणार नाही.
एक मिनिट.
अरे मी यायला मुश्किल.
ए बघतोय, ए मागे धर, मागे धर, मागे धर.
कोकणातली मालिका केली होतीस.
हा रात्रीच खेळ चाले, गाव गाता गजाली.
दुसरी,
हा.
काय आता गाव गजाली,
तिसरा तिसरा शब्द आहे.
हम्म.
गजाली खाल्ल्यान घो
नाही.
नाही.
नाही गजाली.
दुसरा शब्द
हा दुसरा शब्द गजाली मारल्यान
हम्म.
हा हा अजून
मारूक
हम्म.
अजून
गजाली
मालवणी काय म्हणू
मारूक गजाली मारल्यान गजाली मारत.
हा.
हा गजाली मारत.
आणि तिसरा शब्द
हा कोण कोणा कोणाशी
बरं, इंग्रजी शब्द वापरू शकतो?
नाही.
नाही,
गजाली मारतात हे बरोबर आहे ना?
हा,
जवळ.
गजाली मारतात हे दोन.
हे बघ, हे
ठीक आहे.
तीन बरोबर आहे, दोन बरोबर आहे.
बघ, मी मी ट्राय करते.
हा
गजाली मारतो तेवढं कळलं तुला?
हा हा हा
हा, तिसऱ्याचे एक्सप्रेशन दाखवते.
मेले
मी मी जिवंत आहे.
गजाली मारतात मेले,
हा,
हा, अजून त्याच्यात
हा
ते बरोबर आहे.
व्हरायटी.
अजून अजून जवळ जा, जवळ जा, अजून
गजाली मारतात माझे
हा
पण पण
कट कट आहे माझी.
गजाली मारतात.
कोण जवळ जा अजून, त्याच्याच जवळ अजून काय?
कोणाची
हे बघ.
हम्म
गजाली मारतेस.
फैसल्यो काय
होय.
मारतात काय
करेक्ट, शाबास.
मग
आता जवळजवळ आता माझी एक्झामिनेशन
आता मी हे असे देते म्हणजे पाठचं दिसणार नाही.
ओ
हे असेच द्या म्हणजे पाठचे दिसणार नाही.
हा हा
हा करेक्ट.
येस.
काय रे, कसं
सगळं पकडायचं,
सुनील सर.
सोपं आहे, सोपं आहे.
पकडायचं अख्खं. हा सगळंच द्या.
अरे बाबा
किती कठीण आहे बापरे.
बाप रे. आपलं आता ना आता आपलं गाणं आलंय, त्या गाण्यातला शब्द आहे.
गाणं आलंय, गाण्यातला पहिली ओळ काय?
शी.
सर,
कुंकू.
हा
गाणं आलंय आपलं
सर काल गाणं
गाणं आलं.
आता गाण्यातला शब्द
मजा मजा
कुर्ला टू वेंगुर्लाचं कुठलं गाणं आलं काल?
गो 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 बाय तुझ्या
हा,
ए ए
बायले
नाही
सर.
गाण्यात हा हा हा
नवऱ्या
हा,
हा मालवणी
नवऱ्यान
मालवणीत काय म्हणतात?
गोवान गोवान
पहिला शब्द.
एकच शब्द,
एक पहिलं अक्षर,
गोवान
पहिलं अक्षर.
पहिला शब्द शब्द
पहिला.
गो गो
हा
ग.
गो
हा,
बरं तो बोलला, तो बोलला तोंडावर.
गो गो
गो, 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 बोलला तो.
नाही ते गो गो
एकच शब्द होता.
हो.
गो
नाही, तो ते गोगो आहे.
हा?
अगो अगो अगो
गो
गो, गो, गो असं.
तुझ्या गोवाचं नाव काय?
हा हा
एकच शब्द.
येस.
ते गो गो गो
गो गो गो तुझ्या गोवाचं नाव काय?
झालं. अरे सायंकी.
देवा.
नाही, मला एक अक्षर माहित नाही.
हा, एक अक्षर.
हा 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 जमिनीशी रिलेटेड
काय किती अक्षर आहे?
दोन शब्द एक अक्षर,
हा शब्द
दोन शब्द,
एक अक्षर.
आहे, बरोबर? जमिनीशी, जमिनीचा एक भाग.
पण एकच शब्द आहे का?
हा बरोबर आहे.
एकच शब्द आहे,
एकच शब्द आहे, दोन.
दोनदा
अक्षर दोन आहे.
हा, जमिनीशी
हात आहे ना,
जमीन,
रिलेटेड
जमिनीचा एक भाग त्याला काय म्हणतात? म्हणजे एकर असतं,
नाही नाही नाही, ते नाहीये, हे वेगळं आहे.
नाही. हा
पण तिकडून आणू ना आपण.
ए, ते तिकडे दाखव ना,
हा ठीक आहे. हा
हा, कॅमेऱ्यात.
कॅमेऱ्यात दाखव. हा
हा, जमीन कशात मोजतात?
तू म्हणजे चर्चगेटला जायला पनवेलला गेलास,
एकर, फूट, अ, अ, थांबा, गुंठा,
हा गावची जमीन एकर पेक्षा कमी.
हा, पहिलं अक्षर
ते पहिलं अक्षर गुंग गुण आहे, गुंग
गु
एक्झॅक्ट एक्झॅक्ट पहिलं अक्षर.
हा हा
ग गु हा
नाही नाही, आता तू जे बोललास ना,
हा हा त्याच्यावरती अनुस्वार.
गुण गुण गुण
हा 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 हा, करेक्ट.
बस बस, तो पहिला शब्द.
हा,
गुंठा मधलं म्हणजे बरोबर.
नेम,
हा
नाही नाही,
बंदूक, गोळी, मंत्री,
नाही आता
त्या पहिल्या अक्षरावरनं काय काय होऊ शकतं?
हा हा हा
गुंड, गुंड,
करेक्ट. त्याचं मालवणी,
ओ
गुंडे,
त्याची हा
त्याचं
गुंडे,
हा बाराखडी, मारा
मालवणी मालवणी.
गुंडी, गुंडा,
बाराखडी
एक मिनिट. हा,
बाराखडी बाराखडी जा पुढे.
गुंडा, गुंडा, ड डी
बाराखडी.
बोलायचं ना.
डी do do डे डै
हा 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 हा, बरोबर आहे.
अरे बाराखडी.
डाई डाई नंतर हा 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 आ गुंडो
डो डो ड डो ड गुंडो.
गुंडो.
मालवणी कोण?
गुंडो गुंडो रे साजना, गुंडो रे साजना, गुंडो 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 रे
कोकणातला मालवणी.
गुंडो गुंडो रे बाजूना गुंडो.
गुंडो गुंडो रे.
आणखी आहेत.
अजून आहे.
येस.
संपलेलं नाही.
हे बघ, एक लक्षात ठेवा, सगळ्यांनी लक्षात ठेवा, मालवणी शब्द जर जवळ जायचं असेल तर गुंडो, काय करतास, असे जे आहे ना, आ ओ, हे लक्षात ठेवा.
हा मालवणी शब्द. हा
ओ लावून टाकायचा बऱ्याच ठिकाणी.
तू बघ काय लिहिलंय ते.
हा,
नाही नाही दिसणार
हा अय्या, अय्या.
अरे बापरे,
बैलगाडी
हा
हा ते
हाकतात, बैल बैल
हा
त्यांना.
नाही, जनरिक टर्म, जनरिक टर्म.
त्याला त्याला ऍक्च्युली
जनावर.
हा,
अजून
मालवणीत काय म्हणतात?
अजून गाव, गावचा शब्द त्याला.
अजून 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 काय म्हणतात?
गावचा शब्द काय?
बरं, मी त्याला पुढचं सांगू का?
आता ते असं म्हणतात.
पुढचं सांगू शकतो, पुढचं सांगू शकतो.
हा
पुढचं.
हा
नाही, मग कळणार,
हा
हा
हम्म.
मग कळणार
कृष्ण काय करायचा?
नाही. जनावरला अजून गाव गावचे शब्द आठव ना, आठवतील.
म्हणजे चारायला कोणाला
हे बघ,
चारायला घेऊन जातो आपण.
घेऊन जातात?
कुर्रा.
गुर गुर
कोणाला घेऊन?
हा.
हा,
गुर
येस,
हा, मराठी
येस,
आणि मालवणीत काय म्हणतात?
बोला, मराठी बोला.
झाला.
गुर गुरा
हा
हा,
गुरा
हा,
पुरा राखतात.
गुरा गुरा राखता
बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
झालं, गुरा करेक्ट.
गुरच आहे.
गुरा.
आता
मी ढोरा सांगणार होतो पण तुला लगेच आलं.
हा,
<laughs>
एवढं नको रे,
पाठ होणारही नाही ते, एवढं मोठं आहे.
खूप मोठं आहे.
ए मला प्रे
हा
बापरे
म्हण आहे ही, म्हण म्हण
आता मी सांगते.
हे काय?
म्हण आपली फिल्म मधली आहे का?
म्हण आहे.
बोचातून पडता आवनी माका म्हणा राव.
हा,
जवळ आहे चांगली.
नाही नाही नाही, पहिला शब्द काय?
जवळ आलं.
हा हा, नाही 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 नाही, हा हा, फक्त लक्षात ठेव, त्या
बोचातून बो
तो आहे, तो आहे, तो आहे.
म्हणीत आहे. हा,
हे हे काय हे
हे
हे काय?
मनगट,
नाही नाही,
नाही नाही.
नाही नाही, हे हे
हे सगळं शरीरात
हात हात
हातात काय असतं?
हा
हात,
हातामध्ये काय असतं?
आत आत काय असतं शरीरात?
हे बघ.
रक्त, नसा नसा, धमन्या,
काय असतं? हे बघ, हे काय न- नसा कठीण काय असतं?
कठीण काय असतं? हार्ड काय असतं?
हाड हाड
हम्म.
हार्ड हार्ड बोललो हार्ड हार्ड बोललो.
हार्ड काय असतं? बरोबर.
हाड हाड, हा हाड हाड,
हा
हा
हडकुळा,
नाही, दुसरा शब्द, आता दुसरा शब्द.
नाही, हे बघ, ऐक ऐक ऐक, हे बघ.
त्याला मराठीत काय म्हणतात? आई, मालवणीत काय म्हणतात?
आग,
नाही, त्याला काय म्हणतात
माचीस,
याला?
इंडस्ट्रीमध्ये खूप जण लावतात.
आग लावणे, आग लावणे, आग लावणे,
नाही नाही नाही, हा हाडाचं म्हटलं बरोबर आहे.
त्याला
हा
त्याला काय म्हणतात
हा,
मालवणीत? काय म्हणतात?
आता आणखीन एक त्या म्हणीतला आणखीन एक शब्द सांगतो.
हाडक्या हाडक्या,
आणि दोन शब्द आहेत रे,
म्हणीतला आणखीन एक शब्द सांगतो.
गी तुंतुना तुंतुना, हा हा हा
हा, आ- आ- आता याच्यावरून म्हण
हा हा सगळ्यात शेवटचा शेवटचा शब्द आहे, शेवटचा शब्द आहे.
शेवटचा आता.
हा.
हा,
नाही पण मी किती शब्द ओळखले मलाच नाही माहिती.
अरे हो,
दोन शब्द बोलले.
दोन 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 तीन शब्द ओळखतो.
पहिलं वाक्य, तू दुसरं वाक्य
बो बो बोने सुरू होणार आहे.
ऐक, पाच शब्द आहेत, पाच शब्द.
पाच शब्द आहेत.
पाच शब्द आहेत. हा,
म्हणजे ही काय म्हणतात, म्हण आहे, म्हण.
म्हण.
हा,
हे बघ.
तू आता ओळखलेला सगळ्यात शेवटचा.
तुंतुना,
हा,
हम्म,
हा तुंतुना बरोबर.
हे याला काय म्हणतात?
हे शेवटचे दोन शब्द
त्याला काय म्हणाल म्हणालास ना तू मगाशी?
बोचातून पडता बो
अरे अरे
नाही,
बोचातून
हा
त्याच्यातून तू तुझा कुठे असेल?
नाही, बोचातून बरोबर आहे का?
नाही,
एकच.
एकच बो करू, बोचा बोचा.
त्याचा हा
हा
अच्छा,
हा, त्याचा
हा सेकंड लास्ट शब्द, सेकंड लास्ट शब्द हा आहे.
हा सेकंडला शब्द, हा बोचा.
सेकंड लास्ट शब्द आणि लास्ट शब्द आहे, लास्ट शब्द आहे.
अच्छा, हा हा हा, सेकंडला शब्द बोचा आहे आणि
हा
हा लास्ट शब्द
लास्ट शब्द तुंतुन आहे.
हा
हा
बोचा तुंतुना.
हा
हा
हा अच्छा अच्छा, आता आम्हाला आधी तीन शब्द ओळखायचे आहेत,
बस. आता तीन शब्द.
हम्म
हा हा,
म्हणजे
पहिला शब्द,
आता पहिला बघ,
शेवटचे.
पहिला शब्द
पहिला
हा,
काय ओळखलास तू?
पहिला हे
हाड.
हम्म
हा
ठीक आहे, चल पुढचे दोन शब्द.
हा
हा हा, पहिला शब्द बरोबर आहे हाड.
आता दुसरा शब्द.
अरे सोपं आहे ते.
हाड टिंब टिंब बोचा तुंतुना.
हा
हा,
हा, हाड गुणगुना बोचा तुंतुना.
आणि नाही नाही.
नाही
तुला माहिती नाही ती म्हण.
अरे एखादा खूप बारीक असेल तर काय म्हणतात?
माहिती आहे ना.
हा बारीक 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 कडक्या
काय झालंय तुझं?
हा,
काय रे तुझं?
नाही नाही, मग ते आता ह्याला संबंधित बोल ना.
हा हाड हाड
हाड.
शब्द
हा हाडकुळा
आणि हा नाही नाही, दुसरा शब्द हाय.
पण दोन शब्द आहेत.
हा शब्द आहे हाड.
हे काय आहे?
हे मा
माचीस मध्ये काय असतं?
हे काय आहे? माचीसच्या आतमध्ये काय असतं?
हा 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 माचीसच्या आतमध्ये
काय असतं?
ज्याने हा
काडी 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 काडी
हा हा
हा हा हा
हाडात,
हा हा हाडाची काडी हा
हा हा.
हा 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 बरोबर हा, बस.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हाडाची काडी
आणि
हाडाची कानी काडी
आणि
आणि
हाडाची हाडाची काडी आणि बोचा तुंतुना.
हा, हुश
आता हे जरा सगळं कर.
झालं. हाड हाडाच्या काड्या
आणि
आपण
हा, हे चालेल
हा
पितो, आपण
चालेल.
ए एवढं झालं.
सर्दी झाल्यावर पितो.
आणि सांगूया.
हा ठीक आहे, ठीक आहे.
काढा
काल
हा
काढा
हा करेक्ट.
हा
हुश.
दुसरा शब्द, दुसरा शब्द
हा हाडाच्या काडा आणि बोचाचा बोचाचा तुंतुना.
आणि
हा.
हाडाच्या काडा आणि बोचाचा तुंतुना. आई शपथ, हाडाची काडा आणि बोचाचा तुंतुना.
किती वेळा बोललो.
शिक्षा आहे तुला याच्यापुढे, तुला शिक्षा अंगठ्या धरून उभं राहायची.
अरे अजून आहेत?
हो
हा.
तीनच.
बघायचं नाही, बघायचं नाही.
नाही, अजिबात नाही. हेच आहे ना. हा, किती? तीन शब्द, चार शब्द, पाच शब्द?
तीन शब्द
इकडे इकडे आम्हाला पण दाखवा.
अरे
खूप सोपं आहे.
हा हा हा.
तीन.
खूप सोपं आहे.
अरे
खूप सोपं.
आपल्या ह्याच्या आले आत्ता रेफरन्स म्हणून.
चल मी सांगतो.
नको तसं सोपं नको करू, जरा गेम शोधूया.
हा
म्हणजे तीन शब्द. पहिला शब्द नाही का तिसरा शब्द?
एक ते नाटक आहे, ते
चल, तिसरा शब्द.
हा
नाटकाचं नाव आहे.
ते मालिकेचं, तू मालिका जी लिहिलीस, काय होतं पहिला?
हा.
पहिलं नाही नाही
रात्र.
नाही
दुसरी मालिका.
गाव गाथा.
हा, पहिला शब्द काय?
गाव.
नाही, तो तिसरा शब्द आहे.
हा,
तो तिसरा शब्द आहे.
गाव.
तो ह्याच्यातला तिसरा शब्द आहे.
गाव.
हम्म.
हा हा हा
दुसरा शब्द.
दुसरा शब्द
गेला.
हा,
हा हा
हा
तो मालवणी का म्हणतात?
मालवणीमध्ये, मालवणीमध्ये
गेलो.
हा,
हा
हा
हे शेवट
आता
दोन शब्द झाले शेवटचा.
दोन शब्द.
पहिलं झालं
हा
आता पहिला
आता पहिला शब्द.
गेलो गाव, हे दुसरे शेवटचे दोन शब्द.
हा, गेलो गाव.
आता पहिला जोड
आता आपण ऍक्शन करून दाखवली तर तुला कळेल.
आता आता आता
आता बोल, आता दोन मिनिटं.
त्याला बीप नाही लावू शकत, ब्लर करावं लागेल.
नाही, सेन्सॉर नाही म्हणून काही नाही बोलाय.
आता हा पहिला शब्द ओळखायचा फक्त.
पहिला शब्द तर राहिला.
हा, मग सांगा तो, सांगा.
गेलो गाव. आता त्याच्या आधी काय असणार? एका नाटकाचं नाव आहे
कुठलं नाटक?
अरे
अरे
कुठले ना?
भाऊ होता त्याच्यात,
हा,
हम्म.
भाऊ कदम होता त्याच्यात. गेलो गाव
हा हा, काय?
टिंब टिंब गेलो गाव.
अरे यार,
हा
करून गेलो गाव.
करून गेलो गाव, करून गेलो गाव, करून गेलो गाव, करून गेलो गाव.
ए काय सांगितलं, करून गेलो गाव.
खूप म्हणजे घाम फुटला होता.
हा,
हे सरांना
आ
वा वा वा.
सर
तुम्ही आधी लावलेलं आहे वसुधा. हा, अगदी सोपं.
नमस्कार. नम
आपण
सुरुवातीला काय
गारण.
सांगणं घालतो,
म्हणतो?
हळूहळू.
गारणं घालतो.
गारणं घालताना, गारणं घालताना सुरुवातीला
गारण. हे देवा महाराजा.
हा बरोबर.
हा
दुसरा शब्द आहे का तो?
नाही नाही,
पहिला शब्द देवा.
दोन्ही पुढचे दोन करेक्ट आहे.
बरोबर आहे, ओके.
हा देवा,
पहिलं पहिलं अक्षर जे आहे
हा देवा महाराजा ना,
अजून थोडं
हा, देवा महाराजा बरोबर आहे.
ते बर ते करेक्ट आहे, ते करेक्ट आहे.
ते करेक्ट आहे, ते करेक्ट आहे.
हा हा हेच्या ऐवजी
करेक्ट आहे.
देवा महाराजा.
पहिलं
हे हेच्या ऐवजी
ह्याला काय म्हणतात हिंदीत?
केस
हम्म
हिंदीत
हिंदीमध्ये हा कट.
बाल
पहिला शब्द अक्षर
पहिलं अक्षर
पहिलं
बा
हा हा
झालं.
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 बा महाराजा,
हा बा देवा महाराजा.
बा.
बा देवा महाराजा.
हा,
हा
आता हे आणि अजून एक आहे.
अय्यो,
वा वा वा, काय आहे ना नाव?
ए सोपं आहे.
काय कापणं, कापणं, मर्डर,
नाही
नाही रे.
जाळ,
हा.
हा जाळ्यात.
काय पकडतो जाळ्यात?
मासे,
हम्म
त्याला मालवणी शब्द
मालवणी शब्द,
मासे.
खूप इंटरेस्ट.
अरे मालवणी शब्द मिळाल्या काय त्या सांगत,
मालवणी शब्द, मालवणी शब्द.
माशा काय बोलतोस मालवणीत? नाही येत? बरं ठीक आहे.
कोळणी काय बोलतात? कोळणी येतात त्या दारावर.
हा, या ताज ताज.
ओय सायंकित,
तुला ते अशोक हांडेंचं गाणं माहितीये का? एवढा मोठा आणलाय.
ब्लँक झालो मी.
हा ते
स्वतःच्या भाषेची निगडीत असत मालवणी. हम मालवणी
ए बघ ह्यांना
गो गोव्यात पण वापरतात शब्द याच्यात.
गोव्यात नुसते म्हणतात
वयस्कर माणसाला काय म्हणतात? ऐक पहिला शब्द, वयस्कर माणसाला काय म्हणतात? आपण जनरल बोली भाषेत पहिला
म्हातार,
हा, त्याचं
शब्द
मा मा
पहिलं अक्षर मा.
पहिलं अक्षर
मा. हा
हा
हा,
मासाचा मा,
हा
मान आहे मा.
मा.
मा मा मा
मा
हा माझं नाव काय?
वीणा,
हा.
त्याचं अक्षर काय?
अक्षर काय?
मी,
मराठी.
मराठी.
मराठी वीणाचं मराठी अक्षर काय? मूळ अक्षर काय?
पहिलं अक्षर.
व,
हा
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 म्हा.
हा झालं.
माव,
हा, पुढे काय?
आणि आपण जी सिरियल केली त्यातलं पहिलं अक्षर काय?
हा
काय काय रा, मावरा,
आपण जी सिरियल केली त्यातलं
हा,
<laughs>
अरे हे का
झोपेत आली नाही ते डेली
कसला डोकं आहे
मावरा.
शूटिंग करून आलाय ना, ते झोपेत.
मासे.
नाही मावरा मावरा नाही, मला माहित आहे.
कोळीन बोलतात ना मावरा, मावरा घ्या मावरा.
हा मावरा
हा,
येस, आता एक शेवटचे काही आहेत.
हाय ग,
मज्जा आली. मी परत अरे
हो, येस.
हे मी सांगतो, हे मालवणी
हे मला सांगताच येणार नाही.
पहिले अक्षर शब्द सांगा.
मालवणी एक शब्द आहे.
हा.
हो, आपण छत्री कधी कधी घेतो
पाऊस पडल्यावर, ऊन लागल्यावर, उ ऊन.
आणि दुसरं हा नाही ऊन, त्याला मालवणीत काय म्हणतात?
हा
नाही.
नाही नाही येणार, नाही येणार.
नाही, तिला नाही माहित.
मी तुला सांगतो, ऐक,
तीन अक्षर
एक अंगाई आहे.
तीन
हा तीन अक्षर.
अंगाईचं पहिलं आपली जी पारंपरिक अंगाई आहे,
फेमस.
लिंबोणीच्या झाड,
हा
हा
ली
त्याचे पहिले दोन.
लिंबोणी आहे.
लिंबो
हा,
नाही नाही नाही
नाही
ली नाही येते, ली नाही, ली
ली.
बरं तीन अक्षर आहे, शेवटची दोन अक्षर.
हा
बरं एक पहिलं एक हा हा करेक्ट.
कुठे जातो, कुठे जातो?
हा
गुत्त्यावर
नाही नाही
पहिलं शेवटची दोन अक्षर
नाही नाही
इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
दारू,
त्याला काय म्हणतात?
इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
गुत्ता, बियर.
इंग्लिश
इंग्लिश मध्ये कुठे जातो?
इंग्लिश मध्ये आपण जातो कुठे?
जातात कुठे? काय पितो ते नाही.
दारू प्यायला कुठे जातात इंग्लिश मध्ये?
हा हा हा
हा
बार.
ते दोन शब्द शेवटचे.
दोन अक्षर गेली आणि ती
आणि
लिम लिंब
पहिली पहिली
हा
नाही,
थांब थांब एक मिनिट.
नाही, काय बोललो तो आपण?
बरोबर आहे तू.
हिंदीमध्ये अजून नाही.
सोना, सोगई,
अरे तू पहिला शब्द ओळखला होता ना.
आई आई मराठीत काय म्हणतात?
हा हा अंगाई,
अंगाई कुठली?
नाही.
लिंबोणीच्या झाडा, नी
हा बरोबर.
हा, त्याच्यातलं पहिला.
हा आणि नी आणि जातो ते.
लिंबार,
हा
हा
हा निंबार.
सो
होश.
अच्छा, निंबारला हे
हे लावून त्यांना
हा
कशाला म्हणतात निंबार?
आता
ऊन
कुणाला?
जवळजवळ नाचत होतो आपण.
ऊन ऊन.
उन्हाला.
उन्हाला.
येस, सो हे त्यांना.
हा निंबार नव्हता, निंबार.
पण मावळ मालवणीत
हम्म, मी ल म्हणलो.
हो मावरा,
येस, हे
मावरा.
होय मावरा बोललो.
त्यांना.
मला
हे घे.
काय मावरा घेतो लग्न आज काय नाही तू तरी विचार.
अरे शेवटचं बरोबर आहेत सगळ्यांना.
आमच्याकडे नुसते
हा, आता
हा
काय किती पहिलं तर मला किती शब्द आहेत ते सांगा. एकच शब्द आहे.
एकच शब्दात तीन तीनच.
किती अक्षर आहेत?
तीन अक्षर आहेत.
तीन अक्षर.
तुम्ही सांगा.
आता आपण हा
हम्म
सगळ्यांचं उघडूया आपण.
हम्म हम्म
काय थांबा.
काय काय सापडतील बघूया.
हा,
कॉस्ट्युम डिपार्टमेंट कडे काय असतं?
काय असतं?
पेटी,
हा
हा,
त्याला त्याला काय म्हणतात?
जुना शब्द काय?
जुने काय असतात?
जुनी, फडताळ,
जुना शब्द
नाही नाही,
नाही
ते पडतात.
नाही
ते बरोबर ओळखलं,
खडतळच.
फडताळ वेगळं.
बरोबर ते.
हा हा संदूक,
नाही तू पहिला शब्द
शिवाजी महाराजांच्या काळात काय असायचे?
पेटारे, पेटारा, क्या बात,
ऐका पेटा रे बरोबर आहे.
करेक्ट.
पेटारे. वा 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 वा, एक नंबर, बेस्ट.
आणि हे
सो हे
काय?
अरे वा, काय शो सॉलिड हा.
आता जरा मजा करूया. आता
अयो
प्रल्हादकडे आल्यावर
प्रल्हाद राग, प्रल्हादवर राग काढला जातोय.
हे ठरवून
नाही.
छान
हे तर सांगणं पण कठीण आहे.
थांब, तीन तीन शब्द आहेत.
तीन शब्द आहेत.
तीन शब्द आहेत.
शब्द आहे का अक्षर नाही?
अरे वाटलं तर मला मोठं.
अक्षर नाही हा,
हा,
तीन शब्द.
शब्द आहे तीन.
पहिला शब्द
पहिला, अं, नदीसारखं काय काय असतं मग?
व्हाळ.
हा करेक्ट
क्या बात आहे, वा.
व्हाळ,
हा बाळ पहिला शब्द नाहीये, बाळ शब्द आहे पण बाळचा अजून काहीतरी आहे.
आहे
व्हाळासून, व्हाळात ना,
नाही आता
करेक्ट आहे.
हा
बरोबर आहे. आता एखाद्याला चिडून
नाही नाही,
व्हाळातला,
नाही नाही, हे बघ
नाही ते राहू दे तिकडे, पुढचे शब्द सांग.
हा पुढचं
व्हाळात ढकलून दे.
हे शब्द सांग.
पुढचं
व्हाळात,
हा हा हा
पुढे
व्हाळात ढकलून,
हा अजून काय?
ढकलूनला ढकलूनला काय अजून म्हणतात?
अं, ढकलूनला हा वेगळं वेगळं ढकलून व्हाळात बरोबर आहे.
नाही, थांब, वेगळं. हा, आहे बरोबर.
हा
अर्थ अर्थ बरोबर आहे, अर्थ करेक्ट आहे.
पुढचे दोन, पुढचे दोन.
आता ते वेगळ्या शब्दात
हा, ही म्हण आहे का?
हो
हो
हा,
हा
हे बघ, तू बोललास ते पण बरोबर आहे, फक्त त्याला
हा हा हा
पहिला शब्द लक्षात ठेव.
पॅरलली काहीतरी शोधायचं.
आणि
बरं तिसरा शब्द ऐक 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 तिसरा शब्द.
हा
अरे
अरे काहीतरी काय
हा, तो हातात घेऊन असं थांब,
बरं पाणी कशात भरतात?
काय
पाणी कशात भरतात?
ऐक ना. हा,
हा
पाणी
हंडा,
हा
बिल्डिंग मधनं येतं पाणी, वरती काय असतं?
बिल्डिंग मध्ये काय असतं वरती? काय असतं
बिल्डर.
टाकी.
हा
हा हा
हा हा टाकीन.
तर? हा, तिसरा शब्द.
हा
तिशे ठेवलं.
टाकीन तिसरा, व्हाळात पहिला,
हा
दुसरा
दुसरा
दुसरं हे आहे, सर्वनाम आहे.
ते
नाही
आता समजा मी ह्याला बोलले तर तेच वाक्य तर काय बोलीन चिडून?
वाळात
तुका
नाही
नाही नाही, आवाज बंद ठेवा नाहीतर वाळ्यात
तुला
वाळात
वाळात ढकलून देईन,
वाळ्यात
टाकी आहे ना,
वाळात टाकीन,
टाकीन मध्ये काय, वाळ्यात टाकीन मध्ये काय,
मध्ये काय असू शकतं वाळात?
वाळात तुका टाकीन,
बरोबर.
याला
तुका टाकीन.
हा नाही नाही, इथून तिथे
बरं थांब, दुसरा शब्द आहे ना, दुसरा शब्द आहे ना,
इथून तिथे घेऊन जाईन, याला काय?
फोड करूया.
आपण
ते फोडा ते याय.
आ असं कसं पाहिजे?
येस.
सकाळी काय येतं?
सूर्य,
हा,
सूर्य,
सूर्य काय देतो
सूर्य किरण
त्याला काय म्हणतात?
त्याने काय होतं?
काय लागतं
त्याला काय म्हण,
खूप आहे रे, खूप आज आज
आपल्याला? काय लागतं
बापरे चटके बसतायत.
का
आज खूप होत.
आपल्याला? काय लागतं?
चटके.
हा
नाही अजून
ते
कशानी?
त्याला काय म्हणतात?
सूर्याचं आज खूप होत यार.
त्याला
सूर्याचं खूप होतं, मी जाम सकाळी.
आता आता
किरे.
ते बोलतो, ते बोललो, ते बोललो तर कळेल तुला.
आता वीणाला वीणाला तो शब्द आलेला ना, त्याच्यासाठी तू काय बोललेलं?
काय निंबार, ऊन.
त्याचं मराठी काय होतं?
हा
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 दुसऱ्या शब्दाचा
ऊन.
हा
हा.
शेवटचे. हा हा,
आता हे
न न न
आता
ऊन ऊन.
आता बघ ना, वाळ्यात
हा पहिलं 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 काय बोलत असतो आता?
काय वाळात ऊन.
टाकीन, टाकीन तू बोललायस ऑलरेडी.
हा आता
हा हा ऊन
ऊन आहे, उन्हाच्या आधी ते एक अक्षर उरलं.
उन्हाच्या आधी काय शब्द टाकला की पूर्ण होईल ते? काय ऊन?
प्रल्हाद महाराष्ट्राकडे खूप अपेक्षा आहेत तुझ्या.
धुवून टाकीन, वाळात धुवून टाकीन.
अरे हे पण होतंय,
ऍक्च्युली होऊ शकतं पण
होऊ शकत, होऊ शकत, होऊ शकत, होऊ शकत.
बरोबर आहे,
नेऊन टाकीन, धुवून टाकीन, जरा
मग हे कोणी वाचून दाखवलं?
आता सर
धुवून टाकीन जरा अधिक
हा
करेक्ट आहे, करेक्ट.
करेक्ट आहे. वाळात धुवून टाकीन.
वाय वायेत नेऊन टाकेल.
सर,
अरे
हा तुम्ही काहीतरी जॅक लावलाय.
वा वा.
सकाळी नाश्त्याचा एक पदार्थ आहे,
उपमा, मग शिरा,
हा हा
गोड पदार्थ. हा हा
शिरा,
हा
पहिला शब्द शिरा.
हा
शिरा पडली,
हा
हा
तेच बोला, ते बोला, पूर्ण बोला.
शिरा पडली तुझ्यावर, मी
तुझ्या,
तुझ्या
तुझ्या पुढे काय?
तुझ्या
तुझ्या तुझ्या
शिरा पडली तुझ्या तोंडावर.
आता एक शेवटचं, आता एक
एक अरे आता तू पण तेच.
बरं तुम्हाला माहितीये का, आता मी हिंट देणार होतो
शेवटचं.
काय
बेसिकली. आपल्या kurla to vengurla मध्ये जेव्हा पहिल्यांदा इंटरॅक्शन होतं ना हिचं, अनघाचं,
हा सोपं आहे, सोपं आहे.
हम्म हा
शर्मिला कॅरेक्टरचं बाजीराव तांबटांसोबत, वैभव मांगल्यांसोबत, तेव्हा ती जे असं कट मारून जाते तेव्हा हा शिरा पडला तिच्या तोंडात.
हा हा अरे म्या शिरा पडली तुझ्या तुझ्या
सो एक शेवटचं.
अभ्यास आहे, अभ्यास आहे. हा सोपं आहे.
कंठशाला प्राण.
आता हे काय काय झालं, हे हे जे म्हणाले त्याला काय म्हणतात मालवणीत?
ठीक आहे. नाही
हा त्याला मालवणीत काय
हा त्याला मालवणीत काय मालवणीत काय
मालवणीत का?
बोलतात?
म्हणतात?
अरे घालू नको.
आता अरे आपण ह्याच्यावरती काही दिवसांपूर्वी फोनवरती बोललो होतो.
हे बघ ऐक, पहिला शब्द म्हणजे एक
हम्म, हम्म, हम्म. याला काय म्हणतात?
गा.
हा गा.
हा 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 दुसरा याला काय म्हणतात?
दुसरा
जी सुटते त्याला काय म्हणतात?
होळी.
त्याचा दुसरा शब्द
त्याच्या दुसरं अक्षर.
काय पद्धतीने
हा.
गाई.
हा गाई.
गाळी.
काय पद्धतीने सगळ्यांनी एकमेकांना सांगितलं.
गाळी म्हणजे
गाई.
अच्छा अच्छा हो, गालीला गाळी का?
गाय गाय नको झाली. गाई
फिलिंग
कोकणीमध्ये गाई म्हणतात. कोकणी बोलला असेल.
गाई म्हणतात. हा कोकणीत गाई आहे, गायो पण म्हणतात, गायो नको.
गायो पण म्हणतात.
So thank you so much. पण मला एक सांगा की असे मालवणात जेव्हा जाऊन तुम्ही ते मालवणी शब्द आणि मालवणी भाषेत बोलत होता, ते एक वज- मज्जाच वेगळी असते.
Of course
हो हो
येस
मालवणी भाषेची मजा गोडवा आहे त्यात.
येस, सो तेच विचारेल, किती भारी वाटत होतं तिथे शूट करताना तुम्हा सगळ्यांना?
हो.
खूप भारी वाटत होतं. पण
आता ही वीणा शिकली ते तिथे ती.
वा
हो, मी नंतर म्हणजे kurla to vengurla करताना माझ्यासाठी ट्युटर होती. म्हणजे मालवणी येते, आमचं गाव मुरुड जंजिरा, रायगड जिल्ह्यातलं, त्यामुळे आम्ही आमच्या गावात मालवणी बोललो नाही तरी आपण चित्रपट बघितलेले असतात, शेजारी पाजारी लोक असतात किंवा आई वडिलांचे कोणी मित्र, त्यामुळे मालवणी बोलली आहे मी. किंवा माझ्यावर पहिले मालवणी भाषेचे संस्कार ते आपले राजा मयेकरांचे विनोद असायचे लहान असताना मालवणी भाषेतले, त्यांची कॅसेट होती हसरा गजरा नावाची, तर तिथे मी ऐकलं होतं.
हा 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 बरोबर बरोबर. हम्म
पण सिनेमाच्या वेळेला एक मुलगी होती, ट्युटर होती, जी ते शब्द, कारण मालवणात पण प्रत्येक भागात कोकणी म्हणजे मालवणी भाषा वेगळी आहे ना, वेंगुर्ल्याची वेगळी आहे, देवगडाची वेगळी आहे, तर मी ते प्रॅक्टिस करून मी बोलत होते.
हम्म हम्म हम्म.
वा,
आमच्या गंमत काय माहितीये ना, गावाला गेलो ना, घरात गेलो ना की ऑटोमॅटिक मालवणी भाषा यायला सुरुवात होते.
ऑटोमॅटिक
कारण ती मावशी असतात, आते असतात, ते भाऊबंद असतात, ते मालवणीत बोलायला लागले की ऑटोमॅटिक येते भाषा.
आपोआप.
कारण ती आपल्या सबकॉन्शियस मध्ये फिट झालेली असते, ऑटोमॅटिक.
येस.
हे मला एक सांगायला म्हणजे इंटरेस्टिंग किस्सा काय आहे की म्हणजे हेच म्हणाले की ऑटोमॅटिक येईल, तर सरांना जस्ट डायलॉग दिले आणि सर त्यांच्या त्यांच्या याने इन्स्ट्रक्शननी बोलत होते, पण अचानकपणे समहाव त्यांना काय सुचलं काय माहिती, त्यांनी ना एक पटकन हा पकडला
हम्म
किती वेळा बोलतो ते काहीतरी काय.
हा, आणि तो असला पंच फिल्म मध्ये वर्क झालाय ना, म्हणजे जेव्हा जेव्हा हे म्हणतात ना तेव्हा तेव्हा इतकं हसायला येतं. आणि कसं असतं, काही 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 गोष्टी प्रत्येक वेळेला दरवेळेला म्हटलं तर मजा येत नाही, पण त्यांनी पण तो इतका करेक्ट जागी घेतलाय ना,
करेक्ट जागा.
काय काकांना ती सवय होती, काकांना ती सवय होती.
आउटस्टँडिंग आउटस्टँडिंग.
ए खुळगी काय तू, असं खुळगी काय.
अच्छा ओ परफेक्ट पकडला तो फिल्म मध्ये त्यांनी.
खरंच आम्हाला मूवी बघितल्यावर कळेलच किती धमाल मस्ती केली आणि हे सगळं बघायला खरं तर खूप मजा येणार आहे.
हम्म.
So thank you so much. Thank you.
Thank you so much, आम्हाला पण खूप
Thank you Neelam, thank you
Thank you, thank you,
मजा आली,
so much.
धन्यवाद
खूप मजा आली,
खूप मजा आली.
बोलवल्याबद्दल.
खरंच मजा आली.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.